पंढरपूर तालुक्यातील उंबरगाव परिसरात पावसाचा जोरदार तडाखा. हजारो एकर शेती पिकं पाण्याखाली. आमदार अवताडे यांनी केली नुकसानग्रस्त शेती पिकांची पाहणी. संपूर्ण राज्यात पावसानं थैमान घातलं. पंढरपूर तालुक्यातही दररोज पावसाची हजेरी लागते. रविवार दिनांक 21 सप्टेंबर रोजी पंढरपूर तालुक्यातील बोहाळी उंबरगाव परिसरात पावसानं धोधो झोडपलं. सुमारे 3.5 तास मुसळधार आणि रात्रभर मध्यम स्वरूपात पडलेल्या पावसानं या परिसरातील शेतकऱ्यांना सळो की पळो करून सोडलं. या पावसामुळे ओढे नाले तुडुंब भरून वाहू लागलेत. पावसाचं एवढं पाणी एवढं होतं की ते हजारो एकर शेती पिकांमध्ये पसरलं. याची खबर लागताच आमदार समाधान अवताडे यांनी सोमवारी सकाळी बोहाळी उंबरगाव गाठलं. पंढरपूर मंगळवेढ्याचे आमदार समाधान अवताडे यांनी सोबत तहसीलदार सचिन लंगुटे, गटविकास अधिकारी सुशील संसारे यांच्यासह मंडळ अधिकारी आणि तलाठी वर्गास घेऊन या परिसरातील शेती पिकांची पाहणी केली. आमदार अवताडे यांच्या गाड्यांचा ताफा दिसताच शेतकरी बांधव रस्त्यावर येत होता. आपल्या शेती पिकांचं किती नुकसान झालं याबाबतची माहिती देत होता. आमदार अवताडे हेही शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं झालेलं अतोनात नुकसान पाहून अधूनमधून अचंबित होत होते. हजारो एकर शेती पिकांमधून सर्वत्र पाणीच पाणी दिसत होतं. हे चित्र पाहून आमदार अवताडे तहसीलदारांना तातडीच्या सूचना देत होते. बोहाळ आणि उंबरगाव परिसरात या परिस्थितीची पाहणी सुमारे 3 तास करत होते. बोहाळ आणि उंबरगाव परिसरातील काही घरांमध्ये पावसाचं पाणी शिरलंय. या परिस्थितीची आमदार अवताडे यांनी पाहणी केली. गटविकास अधिकारी सुशील संसारे यांना याबाबतच्या सक्त सूचना केल्या. या परिसरातील ऊस, बोर, मका, डाळिंब, केळी, पेरू आदी शेती पिकांचं नुकसान झाल्याचं पाहून आमदार अवताडे यांनी याबाबतचे पंचनामे करून शासनाकडे त्वरित अहवाल पाठवण्याचे आदेश तहसीलदारांना दिले. या प्रसंगी आमदार अवताडे यांच्यासोबत शासकीय अधिकारी तसेच पंढरपूर शहर आणि ग्रामीण भागातील कार्यकर्ते, समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते.